रानभाज्यांचा जागर हिरडपाडा शाळेत ज्ञान, आरोग्य आणि परंपरेचा संगम. रानभाज्यांचा रंगतदार महोत्सव हिरडपाडा शाळेत उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, पारंपरिक आहाराचे महत्त्व अधोरेखित यावेळी करण्यात आले. जिल्हा परिषद केंद्र शाळा हिरडपाडा येथे रानभाज्या महोत्सव अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये आरोग्यविषयक जागृती घडविणे व पारंपरिक आहार संस्कृती जपणे या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात इयत्ता पहिली ते आठवीच्या तब्बल चाळीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत आपल्या घरून पारंपरिक व औषधी गुणधर्म असलेल्या तेरे, अळू, कोथळी, कुरडू, अंबाडी, माठ, शेवग्याचे पान, पेंढरे इत्यादी रानभाज्या शाळेत आणल्या. विशेषतः विद्यार्थ्यांनी केवळ भाज्या आणण्यापुरते न थांबता प्रत्येक रानभाजीची पौष्टिकता, औषधी गुणधर्म व पारंपरिक उपयोग यांचे प्रभावी सादरीकरणही केले. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास व संवाद कौशल्य वृद्धिंगत झाले. कार्यक्रमाचे सुयश हे शिक्षक गवरचंद शिवदे, मच्छिंद्र देवडे, भरत गावित, विशाल महाले, सुहास कुसमावर, प्रवीण जाधव, भूमिका माळी यांच्या समर्पित प्रयत्नांना व माजी मुख्याध्यापक नामदेव चौधरी, विस्तार अधिकारी यांच्या मार्गदर्शनाला जाते. या रानभाजी महोत्सवाला गावकरी पालकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यांनी भविष्यातही असे उपक्रम नियमित होण्याची अपेक्षा व्यक्त केली.
नाव मोनिका जी चिबडे आहे. इयत्ता आठवी. मी आज आंबाडे आंबाडी आणले आहे. आ आंबाडी खेकड्यात घालतात, भेंड्यात घालतात आणि माशात घालतात. आंबाडी ही आरोग्यासाठी चांगली असते. आंबाडी ही चवीला आंबट असते.
उलगुलान टुडे न्यूजसाठी मनोज कांबडी, पालघर.